sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, kavathemahankal.
नमस्कार, के के मराठी न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी कुणाल कोठावळे. आजचा महत्त्वाचा विषय असा आहे, तासगाव kavathemahankal विधानसभा मतदारसंघाचे एक नवे नेतृत्व जे भारतीय जनता पार्टीने तयार केलेले होते, तसेच भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस संदीप आबा गिड्डे पाटील यांच्या विषयावर बोलण्यासाठी आपण आले एकत्रित आलेलो आहोत. आजचा महत्त्वाचा विषय असा आहे की अवघ्या काही महिन्यांमध्ये, काही दिवसांमध्ये भारतीय जनता पार्टीनं तासगाव kavathemahankal मतदारसंघामधील पोकळी भरून काढण्यासाठी एक नवे नेतृत्व तयार केले होते, ते म्हणजे संदीप आबा गिड्डे पाटील. या नव्या नेतृत्वाला संधी देताना भारतीय जनता पार्टीनं पुरेपूर बळ देण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून विविध कार्यक्रम आयोजित केले गेले. त्या कार्यक्रमाला अनेक मान्यवर मंत्रिमंडळातील कॅबिनेट मंत्र्यांची उपस्थिती जाणवून आली. त्यामध्ये अनेक महत्व महत्त्वपूर्ण प्रकल्प असतील ते मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करण्याचे संदीप आबा गिड्डे पाटील यांनी देखील चांगले प्रयत्न केले. तर आजचा विषय असा की संदीप आबा गिड्डे पाटील यांची भारतीय जनता पार्टीतून हकालपट्टी करण्यात आली, अशी माहिती sangli जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा महाडिक यांनी पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केली. आमचं रोखठोक म्हणणं असं आहे की संदीप आबा गिड्डे पाटील यांची शिकार कोणी केली? आजचा विषय असाच आहे, संदीप आबा गिड्डे पाटील यांची राजकीय शिकार कोणी केली? ते कोणाला नको होते, ते कशासाठी नको होते, असे छोटे छोटे विषय थोडे थोडे करत ताणले गेले आणि ते संदीप आबा गिड्डे यांना मारक ठरले.
सुरुवातीला शिवसेनेमधून संदीप आबा गिड्डे पाटील यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. तो माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, अन्य मान्यवर मंत्रिमंडळातील सदस्य असतील, यांच्या माध्यमातून त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. त्यांच्याशी त्यांचा संपर्क होता, आजही आहे, कारण त्यांचे वैयक्तिक रिलेशन संदीप बाबांचे वरिष्ठ पातळीवर चांगले आहेत. तसे ते चांगले व्यावसायिक देखील आहेत. त्या व्यवसायातून त्यांनी त्यांची ओळख वाढवलेली आहे. महत्वाचा विषय असा आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी काम अगदी दणकून सुरू केलेले होते. होय, तर या पालकमंत्र्यांनी, जे sangli जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत किंवा भारतीय जनता पार्टीचे जे वरिष्ठ नेते आहेत, त्यांनी एकेकाळी महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक पार्टी मेंबर सदस्य केले, सक्रिय सदस्य केले, सर्वाधिक सदस्य ऑनलाईन नोंदवले गेले, ते तासगाव kavathemahankalमध्ये नोंदवले गेले आणि त्याचा उपक्रम राबवला गेला तो संदीप आबा गिड्डे पाटील यांच्या माध्यमातून राबवला गेला. आणि संदीप आबा गिड्डे पाटील यांनी सर्वाधिक भाजपचे सदस्य नोंदणी कुठे केली तर सभासद नोंदणी तर तासगाव kavathemahankalमध्ये सर्वाधिक केली, म्हणून त्यांचा गुणगौरव करणारी हीच भारतीय जनता पार्टी. शिवसेनेतून ते आले, भाजपमध्ये आले. भाजप हा सुसंस्कारित पक्ष असं म्हणायचं आपण. त्याचं कारण असं आहे की भारतीय जनता पार्टीला ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शिस्त आहे, त्या शिस्तीमध्ये राहणं हे गरजेचे आहे. म्हणजे संयम असणं गरजेचे. <clears throat> Bharatiya Janata पार्टीमध्ये संयम फार महत्वाला महत्वाचा असतो आणि तो घटकच त्यांच्या ताटात वाढला जातो सुरुवातीला. जसं आपण ताटामध्ये वरण भात घेतो सुरुवातीला, तसं भारतीय जनता पार्टीत गेल्यानंतर पहिल्यांदा ताटात ओढला जातो तो संयम वाढला जातो. तो संयम पहिला आपण तो पहिला पदार्थ खायचा आहे, त्यानंतर तो शिकायचा आहे, संयम ठेवायला शिकायचा आहे, तोंडावर कंट्रोल ठेवायचा आहे. तर ते शिवसेनेतून आलेले संदीप बाबा जरा आक्रमकच, कारण मनसेमध्ये आणि शिवसेनेमध्ये काम केलेली माणसं हे सर्वसामान्य माणसासाठी असतील किंवा स्वतःसाठी असतील ते आक्रमकच असतात आणि ते आक्रमकच राहतात. ते अगदी काँग्रेस पक्ष असेल आणि भारतीय जनता पार्टी असेल, या देशामध्ये दोन पार्ट्या अशा आहेत जिथं संयम ठेवावा लागतो आणि संयमच ठेवावा लागतो, तर त्या पार्टीत उन्नती होते, प्रगती होते. तर हा सांगण्याचा उद्देश कशासाठी आला की संयम नसल्यामुळं कुठं संदीप बाबांना फटका बसला आणि कुणी त्यांची शिकार केली हे मी जाणीवपूर्वक सांगतोय, कारण शिवसेनेतला आक्रमक बाणा हा संदीप बाबांनी भाजपमध्ये वापरण्याचा प्रयत्न केला. हे भारतीय जनता पार्टीत चाललं नाही आणि चालत नाही, हे कुणी जरी असलं तरी चालत नाही. जाहीरपणे व्यासपीठावर कुणीही कोणाच्या विरोधात बोलायचं नाही. सुरुवात संदीप बाबांची कुठून झाली?
जे भारतीय जनता पार्टीत काम सगळं व्यवस्थित सुरू होतं, सगळे व्यवस्थित पद्धतीने हाताळलं जात होतं, सगळी कामं चालू होती, निधी देण्याचं चालू होतं, भारतीय जनता पार्टी वाढवण्याचं काम सुरू होतं. मग चुकलं कुठं? तर सुरुवातीला त्यांनी कारखाने महांकाली साखर कारखान्याची भूमिका घेतली. महांकाली साखर कारखाना चालू करणे असेल, त्याच्यातल्या अन्य काही बाबी असतील, आपण त्या विषयात नाही बोलायचं, तर मूळ मुद्दा मुद्द्यावरच बोलायचं आपण. तर कारखान्याचा मुद्दा घेऊन त्यांनी लढाई सुरू केली. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे बरेचसे सदस्य सक्रिय झाले, अनेक नेते सद सक्रिय झाले, त्याच्यामध्ये आमदार गोपीचंद पडळकर सुद्धा होते. तर सगळ्यांना या सर्वांनी घेरले. सगळ्यांना घेरल्यानंतर एक भारतीय जनता पार्टीची राज्यामध्ये सिस्टीम आहे अथवा देशामध्ये सिस्टीम आहे, एखाद्या नेत्याला घेरायचा आणि तो गट भारतीय जनता पार्टीत घ्यायचा आणि त्यांना स्वच्छ पवित्र करायचं. तर तेच तर होणार होते या सगळ्यांचं ना. सगळे हे अपवित्र आहेत असं नाही, पण एक गट भाजपमध्ये येतोय हे भाजपला फार महत्वाचं होतं. आणि तशी सगळ्यांनी चर्चा देखील केली होती की आम्ही भाजपमध्ये येतोय. सुरुवात कारखान्यापेक्षा झाली आणि कारखान्याची सगळी हे कारखान्याला घेरल्यानंतर सगळे कुटुंबानं निर्णय घेतला की आपण भाजपमध्ये जाऊया आणि या सगळ्यातून सुटका मिळवूया आणि आपण कारखाना सुरू करण्यासाठी प्रयत्न करूया, अशी ही सिस्टीम लागली गेली आणि तशी चर्चा चालू झाली. एका बाजूने संदीप गिड्डे अन्य त्यांचे सक्रिय पदाधिकारी असतील, सदस्य असतील, कार्यकर्ते असतील, ते त्या पद्धतीने या लेवलनं प्रयत्न करत होते. आणि या लेवलनं सगळ्यांनी समांतर पद्धतीनं जे भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय नेते आहेत, मी अगदी नावानिशी तुम्हाला सांगतोय, हे sangli जिल्ह्याचे माजी आमदार तसेच माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्याशी संपर्क केला. आमदार गोपीचंद पडळकर असतील, अन्य नेते मान्यवर मंडळी असतील, सम्राट बाबा महाडिक असतील किंवा kavathemahankalचे त्यांचे पृथ्वीराज बाबांचे काही समर्थक असतील, त्यांना सोबत घेऊन त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचा प्रयत्न सुरू केला. त्यावेळी खटपट खणपण सुरू झाली ती ह्या दोन गटामध्ये सुरू झाली, सगरे विरुद्ध संदीपबाबा. हा, तर ती समांतर लाईन ज्यावेळी जात होती त्यावेळी भारतीय जनता पार्टीला म्हणजे पालकमंत्र्यांना असं वाटत होतं की सगरे हे भारतीय जनता पार्टीत आले पाहिजेत आणि भारतीय जनता पार्टीत एक राष्ट्रवादीचा मोठा गट येतोय तर भारतीय जनता पार्टी बलवान बनेल, असं पालकमंत्री असतील किंवा पृथ्वीराज बाबा देशमुख असतील असं त्यांचं मत होतं आणि ते त्यांच्या पद्धतीनं प्रयत्न करत होते. तसं स्पष्टच बोलायचं पत्रकार म्हणून तर मी स्पष्टच बोलतो, संदीप आबांवर कुरघोडी करण्यासाठी काही गट इकडून सक्रिय होते आणि ते इकडून तेही सक्रिय होते. यांना इकडून येऊन द्यायचं नाही, यांना इकडून येऊन द्यायचं नाही, असे दोन्हीकडून प्रयत्न सुरू होते. एक जण म्हणायचं घ्यायचं, एक जण म्हणायचं घ्यायचं नाही.
यामध्ये पालकमंत्र्यांना भारतीय जनता पार्टी वाढवायची होती आणि ते एका गटाने त्यांना बळ दिलं. त्यांना इतकं बळ मिळालं की सगळे अगदी देवेंद्र फडणवीस यांच्या केबिनपर्यंत पोहोचले. तिथं चर्चा झाली आणि त्यावेळी चर्चा झाल्यानंतर के के मराठी न्यूजवर संदीप आबांनी आमच्या न्यूज चॅनलला मुलाखत दिली. त्या मुलाखतीमध्ये त्यांनी रोखठोक मुलाखत दिली. त्यामध्ये स्पष्टपणे आरोप केला की भारतीय जनता पार्टीच्या काही नेत्यांनी, एखाद्या नेत्यानं तर ते सगळ्यांचा पक्षप्रवेश घेण्यासाठी दहा कोटी रुपये घेतले असा सनसनीत आरोप केला. सुरुवात झाली सुरुवात झाली अनेक जण त्या मुलाखत पाहिल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख नेत्यांनी ते मनावर घेतलं की आम्ही पैसे घेऊन भारतीय जनता पार्टीत प्रवेश देतोय, हे बरेच जणांनी, म्हणजे हा आरोप सहन झाला नाही. अगदी नावानिशी सांगतो तुम्हाला, पालकमंत्र्यांना हा आरोप सहन झाला नाही. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील हे भारतीय जनता पार्टीचे सुसंस्कृत आणि अगदी शांत संयमी नेतृत्व, त्या नेतृत्वाला संदीप बाबांनी चॅलेंज केलं असं त्यांचं म्हणणं झालं. त्यांचं म्हणजे जे आम्ही ऐकलं तेच सांगतोय. तर त्याच्यामध्ये पृथ्वीराज बाबा देशमुख यांनी पण मनावर घेतलं की माझ्यावर हा आरोप झाला काय दहा कोटीचा. तर अन्य काही यातले एक दोन दोघं तिघं असे नेते होते की त्यांनी ते प्रयत्न करत होते. तर त्यांना असं वाटलं की हा आरोप संदीप बाबांनी माझ्यावर केलेला आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांची नाराजगी वाढली. संदीप बाबांनी इथून सुरुवात झाली बरं का. त्याच्यानंतर त्यांना सगळ्यांना पार्टीत घ्यायचं होतं, तो निर्णयच रद्दबातल ठरला. कारण भाजप या प्रक्रियेमध्ये कुठेतरी बदनाम होतोय हे जाणवल्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे हुशार आहेत देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी त्या निर्णयाला बगल दिला आणि सगळ्यांना जनस्वराज्य पार्टीकडे जाण्याचा इशारा दिला. त्यातमध्ये आपल्या तसे कवठे महांकाळचे नेतृत्व आहे बरं का, समित दादा कदम जनस्वराज्य पार्टीचे एक युवा नेतृत्व आहे, चांगले नेतृत्व आहे. त्या नेतृत्वाला काम करण्याची संधी देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिली विनय कोरेंच्या माध्यमातून, की समित दादा या माणसांना त्यांच्याकडे पाठवलं त्या माणसांना. त्याच्यामध्ये सगळ्यांना पार्टीत घ्यायचं होतं, तिथे गेली जनस्वराज्य पार्टीत. हे भारतीय जनता पार्टीचं नुकसान झालं. हे भारतीय जनता पार्टीचं नुकसानच झालं. मी पत्रकार म्हणून रोखठोक भूमिका मांडतोय, माझे सगळ्यांशी संबंध चांगले आहेत, पण तसं नाही. म्हणजे पत्रकार म्हणून जे दिसते मला, जे मत व्यक्त करावं वाटतं ते मी व्यक्त करतोय. कोणाला तरी दुखावण्यासाठी, कोणाला तरी चांगलं वाटण्यासाठी आपण अजिबात नाही बोलायचं, पण जे आहे ते स्पष्ट आणि परखड बोलतो. त्याच्यामध्ये बरेच जण संदीप गिड्डे यांच्या विरोधात, ह्या लॉबी विरोधात सक्रिय होते आणि ते अंतस्थपणे सक्रिय होते. त्यामध्ये सुरुवातीलाच पालकमंत्री चंद्रकांत पाटील अत्यंत दुखावले गेले त्या आरोपामुळे. त्यानंतर काही दिवसात तासगाव नगर परिषदेची निवडणूक लागली. त्याच्यामध्ये संदीप बाबा गिड्डे पाटील, त्याच्यापूर्वी महांकाली मंदिराचा एक आंदोलनाचा मुद्दा सुरू होता. त्याच्यामध्ये वैभव गुरु असतील, बाळासाहेब गुरु असतील, ते त्यांनी देखील म्हणजे तो एक गावकरी विरुद्ध महांकाली मंदिर असा तो लढा, ट्रस्टी मंदिर म्हणायचं नाही आपण, ट्रस्टी महांकाली मंदिराचे ट्रस्टी असा तो लढा सुरू होता. त्या लढ्यामध्ये त्यांनी अगदी वैभव गुरु असतील, वै बाळासाहेब गुरु असतील यांनी सांगलीचे जे नेते आहेत, जे आता भारतीय जनता पार्टीत आहेत, पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या माध्यमातून ते गुरु भाजपमध्ये गेले. त्यावेळी यांचा विरोध होता, गुरवांना यांना भारतीय भारतीय जनता पार्टीत घेऊ नका, ते तो एक भाग झाला. त्याच्यानंतर तासगाव नगर परिषदेची एक निवडणूक लागली. या छोट्या छोट्या गोष्टी अशा छोट्या म्हणणार नाही, मोठ्या राजकीय गोष्टी या घडत गेल्या. त्याच्यानंतर तासगाव नगर परिषदेची निवडणूक लागली. तासगाव नगर परिषद या निवडणुकीत तर अशी खणपण सुरू झाली की प्रेस घेतल्या गेल्या. स्वप्नील पाटील एकीकडून तालुका अध्यक्ष, भाजपचे तालुका अध्यक्ष स्वप्नील भैया सावर्डेकर आहेत, ते आमचे चांगले मित्र आहेत, ते राहतील भविष्य काळात देखील चांगले मित्र राहतील, माझे त्यांचे जुने संबंध आहेत. तर स्वप्नील भैया यांना स्वतंत्रपणे तालुका अध्यक्ष म्हणून त्यांना ते चंद्रकांत दादांनी अधिकार दिला, तिथं जाणीवपूर्वक अधिकार दिले आणि त्यांना बळ दिलं आणि त्यातून संदीप गिड्डेंना बाजूला काढलं गेलं. त्यावेळी संदीप गिड्डे पाटील यांच्या उमेदवारांना भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार म्हणून संधीच मिळाली नाही, ते तिथून बाजूला पडले आणि त्यांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू केले. संदीप बाबा गिड्डे पाटील असतील किंवा पालकमंत्री, एकमेकांवर आरोप केले. हे तुम्ही सर्वांनीच ते व्हिडिओ बघितले, ते आरोप प्रत्यारोप बघितले, या गोष्टी घडल्या. त्याच्यानंतर तासगाव kavathemahankal ज्यावेळी पदाधिकारी निवडी सुरू होत्या त्याच्यानंतर म्हणजे त्याच्या अगोदरही या घडलेल्या आहेत. यावेळी कवठे महांकाळचे तालुका अध्यक्षपद नेमायचे होते, त्यावेळी संदीप बाबा गिड्डे पाटील असतील, मिलिंद बापू कोरे असतील, उदय भोसले असतील, अनिल लोंढे असतील, विकास भोसले असतील, धनंजय शिंदे असतील, ही मंडळी एकत्रित होती. त्यावेळी पदाची पदा पद वाटणी करून घेत असताना ज्यावेळी वादविवाद झाले त्यालाही ही छोटी किनार मानावी लागेल. आणि त्यावेळी आत्ताचे जे भाजपचे तालुका अध्यक्ष आहेत उदय भोसले, ते देखील आपले मित्र आहेत चांगले, तर ते ते पद मिळवण्यात यशस्वी ठरले. त्याही वेळी त्याही वेळी थोडासा फटका संदीप गिड्ड्यांना या ठिकाणी बसला आणि ते पृथ्वीराज देशमुख त्यावेळी उदय भोसले यांना सक्रिय अध्यक्ष करण्यासाठी अतिशय राजकारणात सक्रिय होते आणि त्यांनी उदय भोसले यांना तालुका अध्यक्ष केलं, तिथं खटपट झाली. ती एक गोष्ट. दुसरी गोष्ट, भाजपचा युवक तालुका अध्यक्ष नेमत असताना त्यावेळी विक्रम कोळेकर यांना युवकचा तालुका अध्यक्ष करायचं होतं, पण उदय भोसले यांना, विक्रम कोळेकर यांना काही त्यांना ते योग्य वाटले असतील नसतील, पण उदय भोसले यांनी सक्षमपणे निर्णय घेतला की घाटनांद्र्याचे युवकचे तालुका अध्यक्ष ज्यांना केले गेले गुलाब शिंदे म्हणून, तर त्यांना उदय शिंदेंनी उदय भोसले यांनी संधी दिली आणि विक्रम कोळेकर यांना बाजूला काढले गेले. ती गोष्ट त्याच्यामध्ये किती किनार त्याच्यामध्ये आली. त्याच्यानंतर तासगावची झाली, या पदाधिकारी निवडी झाल्या, याच्यामध्ये होत असताना या घडामोडी घडत गेल्या. त्याच्यामध्ये जाहीर पत्रकार परिषद घेऊन त्यांनी भारतीय जनता पार्टीवर दणादण बॉम्ब टाकली संदीप बाबांनी. पण असं भाजपमध्ये चालत नाही. संदीप बाबा हे शिवसेनेतून आक्रमकपणे आलेले नेतृत्व हे भाजपमध्ये येऊन त्यांनी आक्रमकपणा चालू केला. त्यांचे मुद्दे योग्य होते, परंतु त्यांनी व्यासपीठावर बाहेर मांडले. कोणत्याही कुटुंबात भांडण असल्यानंतर ते चार भिंतीच्या आत असावं असं जुने लोक म्हणतात. ते भाजप तसंच आहे, तुम्हाला जे काही भांडायचं ते चार भिंतीच्या आत भांडायचं, बाहेर जाऊन दंगा नाही करायचा, तमाशा नाही करायचा. तसा तमाशा बाहेर व्यासपीठावर झाला तो तासगाव नगर परिषदेवेळी झाला. एकमेकांवर आरोप झाले, प्रत्यारोप झाले. त्यामुळं संदीप बाबा गिड्डे पाटील एक सर्वसामान्य नेतृत्व, जे भोळेपणानं त्याच्या मनात, त्या माणसाच्या मनात काही पाप नसतं, वाईट नसतं, पण जे जाहीरपणे व्यक्त व्हायला पाहिजे, जिथं जिथं व्यक्त व्हायला पाहिजे तिथं ते व्यक्त झाले नाहीत, ते व्यासपीठावर व्यक्त झाले. यामुळंच या गोष्टीचा फटका त्यांना बसला. त्याच्यामध्ये संदीप गिड्डे पाटील हे काही दिवसांमध्ये, काही महिन्यांमध्ये, काही काही महिन्यांमध्येच म्हणावं लागेल, हे एक चांगलं नेतृत्व तयार झालं होतं. मग हे कोणाला नको होतं? हा खरा मूळ मुद्दा आहे. kavathemahankalच्या प्रस्थापित राजकारण्यांना हे नेतृत्वच नको होतं. त्याचं कारण असं होतं की संदीप आबा गिड्डे पाटील यांच्या पाठीमागे जी धावणारी तरुण मंडळी होती, शंभर, दोनशे, तीनशे, पाचशे, ती संख्या वाढत गेली. त्यामुळे प्रस्थापित लोक एकत्रित झाले आतून, मग ते वेगवेगळ्या पक्षाचे असतील. हो, मी हे जबाबदारीने सांगतोय, ते आतून एकच असतात, ते सगळे एक झाले आणि एकत्र येऊन त्यांनी भारतीय जनता पार्टीतल्याच काही नेत्यांना बळ दिलं आणि भारतीय जनता पार्टीतल्या इथल्या काही स्थानिकच्या नेत्यांनी असेल, तसेच sangli जिल्ह्यावर नेतृत्व करणाऱ्या नेत्यांनी असेल, या सर्वांनी एकत्रित येऊन संदीप बाबांची शिकार केली. संदीप बाबांची शिकार का केली गेली, तर ह्यांचं नेतृत्वच मोडून काढायचं होतं म्हणून शिकार केली गेली.
संदीप बाबांना राजकारणातून बाजूला काढण्याचा भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनीच प्रयत्न केला आणि चांगलं तयार झालेलं नेतृत्व बाजूला पडलं. यामध्ये खरे जर हुशार कोण निघले असतील, खरे राजकारणी कोण निघले असतील तर महांकाली साखर कारखान्याचे चेअरमन अनिताताई सगरे, युवा नेते शंतनू भैया सगरे, जनसुराज्य पार्टीचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम हे खरे राजकारणी ह्याच्यामध्ये या पिक्चरमधले हिरो ठरले. यांनी सत्तेतून बाजूला असताना भारतीय जनता पार्टीत खेळी करून ज्यांनी विरोध केला त्यांचाच गेम या लोकांनी केला, ते सक्सेस ठरले. महत्वाचा विषय असा, समितदादा कदम यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत खास संबंध आहेत. त्यांनी व्यासपीठावर सांगून सांगितलं की अनिता वहिनी असतील किंवा शंतनू भैया सगळे असतील यांच्या पाठीशी आम्ही या पुढच्या काळात भविष्यात ठाम राहू. आमदार विनय कोरे व मी स्वतः मी स्वतः म्हणजे समितदादा कदम यांनी सांगितले की भाऊ म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी राहू, या पुढच्या काळात तुम्हाला कुठली अडचण येऊन देणार नाही आणि येणारी अडचण आम्ही दूर करू. तुम्ही त्यांचं भाषण नक्की ऐका. त्या भाषणात त्यांनी उल्लेख केलाय समितदादा कदम यांनी की आम्ही तुमची अडचण दूर करू. अडचण दूर करू म्हणजे संदीप बाबांची दूर करू, कारखाना सुरू करण्यासंदर्भातली दूर करू, हे ते बोलले नव्हते, पण ते बोलले होते. समितदादा कदम हे कमी कालावधीत चांगले तयार झालेले नेतृत्व, त्याच्यामध्ये संदीप बाबा गिड्डे पाटील यांनी संयम राखणं गरजेचं होतं. तसेच संदीप बाबा गिड्डे पाटील यांनी स्वतःवर आत्मचिंतन करण्याची वेळ आलेली आहे. काय चुकलं? भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जाहीरपणे बोलणं हे संदीप बाबांना कुठेतरी आडवं आलं, रस्त्यामध्ये आडवं आलं, त्यामुळे त्यांना तो फटका बसला. महत्वाचं, आजही त्यांचे पदाधिकारी ते काही माध्यमातून भाजप असेल किंवा त्यांचे नेतृत्व असेल त्याच्यावर टीका टिप्पणी करण्याचं काम सुरू असते, पण भारतीय जनता पार्टीवर संदीप बाबा गिड्डे पाटील यांचं आजही प्रेम आहे, ते सोशल मीडियाच्या माध्यमातून दिसून येते. भारतीय जनता पार्टीमध्ये संदीप बाबा एक सक्रिय नेतृत्व राहतील अशी त्यांची स्वतःची ध्यान धारणा आहे आणि ते भाजपमध्येच राहण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. एक भारतीय जनता पार्टीचे ते प्रेम करणारी माणसं आहेतच, नाही असं नाही, परंतु संयम असणं हे कुठेतरी गरजेचं आहे. संदीप बाबा गिड्डे पाटील यांची शिकार जी नावं सांगितली गेली त्याच्यामध्ये कोणी केली हे आता सांगायची गरज राहिली नाही.
के के मराठी न्यूज नेटवर्कसाठी मुख्य संपादक कुणाल कोठावळे, sangli.
खुशखबर, मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये उपलब्ध. सुविधा आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ऍडमिटची गरज नाही. पोट विकार, गुदविकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान नाक घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal.